मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज.
ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष जी एम जाधव यांनी हा अ, फोरम तयार केलेला आहे आणि या फोरमतर्फे अ, जनतेचे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी, मेडिकल प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी हा ह्या फोरमचा उद्देश आहे. तर ह्या उद्देशाच्या हेतूने हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. श्री ग्रुप फाउंडेशनतर्फे जो ग्रुप तयार झालेला आहे, डॉक्टरांचा ग्रुप, त्याचा अध्य नियोजित अध्यक्ष डॉक्टर सोनवणे बोलत आहे. नमस्कार. आप समाजाच्या अ, कल्याणासाठी, हितासाठी डॉक्टरांचा ग्रुप तयार झालेला आहे आणि पदग्रहण समारंभ तेरा तारखेला रविवारी रोटरी हॉल येथे होणार आहे. तर त्या कार्यक्रमासाठी अ, जे जे अ, डॉक्टरांचे प्रो प्रोग्राम्स आहेत, नियोजित प्रोग्राम, मेडिकल कॅम्प्स, नंतर अ, स्त्रियांसाठी चेकअप, विद्यार्थ्यांसाठी चेकअप आणि वृद्ध वस अ, गृहस्थांसाठी सुद्धा चेकअप होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी अ, नाशिकचे जिल्हाधिक उपजिल्हाधिकारी मंगळोळे साहेब येणार आहेत. ह्या कार्यक्रमामध्ये पदग्रहण अ, समारंभ असल्यामुळे जुने जे सभासद आहेत ते आपला चार्ज सोडून अ, नवीन सभासदांना चार्ज देणार आहेत. अशा प्रकारचा अशा प्रकारचा पदग्रहण समारंभ होणार आहे. या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातील अ, जे सभासद आहेत त्यांनी या कार्यक्रमाला अ, हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी सगळ्यांना मी विनंती करतो आहे, आवाहन करत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.